श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, काय सतत नोकरीत अपयश, पैशांची चणचण भासतीये? वास्तुशास्त्रानुसार मग तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या नशिबाचे दार 100% उघडेलच. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. यामध्ये घरातील दिशेपासून कोणता रंग असायला हवा याविषयी देखील सांगितले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, वास्तुशास्त्रात असे काही नियम सांगितले आहे की ज्यामुळे तुमचे नशीब पालटेल? हो हो, तुमचे नशीबच पालटेल. यामुळे याचा फुलांशी संबंध जोडण्यात आला आहे. फुलं ही सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जातात. जर तुम्हाला सतत अडचणींचा किंवा आर्थिक गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर जास्वंदीच्या फुलाचा या पद्धतीने वापर नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीदेवीला जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका होते, धनधान्यात देखील वाढ होते. तसेच घरातील विशिष्ट प्रकारची सकारात्मक झाडे लावल्याने ग्रह बलवान होतात, ज्यामुळे पैशांची चणचण कमी होते. जर तुमच्या कुंडलीत सूर्य कमजोर असेल तर तुम्ही घरात जास्वंदीचे रोपटे लावायला हवे, ज्यामुळे सूर्य अधिक बलवान होऊन पैशांची कमतरता कमी होईल. तसेच वडिलांसोबतचे मुलाचे नाते देखील सुधारते, मानसन्मानात वाढ होते. जास्वंदीचे फूल हे श्री गणेशाला अतिशय प्रिय आहे. या फुलाचा आरोग्यासाठी देखील फायदा होतो. केसांच्या वाढीपासून ते कोंड्यापर्यंत जास्वंदीचे फूल बहुगुणी ठरते. परंतु वास्तुशास्त्रात या जास्वंदीच्या फुलाचे अनेक फायदे सांगितले आहेत. जाणून घेऊया. चला तर मग कोणते आहेत ते फायदे? 1. कर्जमुक्ती. जर तुमच्यावर सतत कर्जाचा डोंगर असेल आणि कर्जमुक्तीपासून तुम्हाला सुटका हवी असल्यास हा उपाय तुम्ही नक्की नक्की करून पहा. शुक्रवारी श्री गणेश आणि दुर्गादेवीचे ध्यान केल्यानंतर 5 जास्वंदीची फुले आपल्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. शुक्रवारी श्री गणेश आणि दुर्गादेवीचे तुम्ही 10 ते 15 मिनटं ध्यान करायचे आहे. त्यानंतर ही फुले तुम्ही तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. असे 7 दिवस नियमित केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच तुमची कर्जमुक्तीपासून देखील सुटका होते. दुसरं आहे आर्थिक चणचण. जर तुमच्या घरात सतत पैशांची चणचण भासत असेल तर तुम्ही जास्वंदीच्या फुलाचा वापर नक्की नक्की करायला हवा. सूर्यदेवाची पूजा केल्यानंतर त्याला जास्वंदीचे फूल अर्पण करा. आपण बरेच जण सकाळी सूर्यदेवाला जल देखील अर्पण करतो. त्यानंतर जास्वंदीचे फूल आपण अर्पण करायचे आहे. यासाठी जास्वंदीचे तांब्याच्या कळसामध्ये ठेवून ते पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून द्यावे. यामुळे पैशांची कमतरता भासणार नाही. 3. घरातील सुखशांती. तुमच्या घरात अंगणात जास्वंदीचे रोपटे लावा, ज्यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहील. तसेच रोपटे लावताना घरातील दिशा देखील तपासा. हे रोपटे पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावे. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. रोपटे सुकणार नाही याची विशेष काळजी घ्या. त्याची व्यवस्थित निगा राखा. चौथा, वैवाहिक नातेसंबंध. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर जास्वंदीचे फूल तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. वास्तुशास्त्रानुसार जर उशीखाली जास्वंदीचे फूल ठेवून झोपल्याने वैवाहिक नातेसंबंध सुधारतात असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. नोकरीत यश. जर तुम्हाला नोकरीत किंवा व्यवसायात यश मिळत नसेल, वारंवार तुम्हाला अपयश येत असेल तर हा जास्वंदीच्या फुलाचा उपाय तुम्ही नक्की नक्की करून पहा. कामात प्रगती हवी असेल तर देवी लक्ष्मीला जास्वंदीच्या फुलासह साखरेचा प्रसाद अर्पण करावा. यामुळे देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. तसेच प्रगतीमधील अनेक अडथळे दूर होतील. तसेच तुम्हाला नोकरीत आणि व्यवसायात नक्कीच यश मिळणार आहे. यश हळूहळू मिळेल, पण ते यश कायमचे असेल असे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात येते. त्यामुळे तुम्ही या जास्वंदीच्या फुलाचा वापर नक्की करा. आज आपण जास्वंदीच्या फुलामुळे आपल्याला नोकरीत अपयश किंवा पैशांची चणचण भासणार होती हे आपण वास्तुशास्त्रानुसार त्याबद्दल कोणते उपाय आहेत हे आज आपण जाणून घेतले. तर तुम्हाला हे उपाय, ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.